जिजूंना ऑफिस चेअर आणि ऑफिस टेबल घेण्यासाठी आम्ही आलेलो Furniture च्या दुकानामध्ये. आता त्यांचं वर्क फ्रॉम होम चालू होणार आहे, सो लॅपटॉपवरती कंटिन्यू असं घेऊन बसलं तर मान वगैरे दुखते वगैरे, आणि त्यामुळे मग ऑफिस चेअर आणि ऑफिस टेबल रिक्वायर होतं. तर त्यांचा मित्र, मी, अपर्णा, आम्ही लोक इकडे टेबल चेअर वगैरे पाहण्यासाठी आलो. अपर्णा एकदम अशी चेक करत होती की असं ॲडजस्टमेंट कशी करता येईल गोष्टींची किंवा कम्फर्टेबल कुठलं असेल. इथून खूप सारे शॉप्स पाहिल्यानंतर अचानकच यूट्यूब गुगलवरती आम्ही पाहिलं की अजून एक दाखवते आपल्या जवळच, म्हणून आम्ही इथे आलो. इथं आल्यानंतर इथलं इंटेरियर बघूनच मला एवढं भारी वाटलं. आणि हे खाली जे तुम्हाला दिसतंय तर ते खोडं आहेत, जे झाडांची खोडं असतात ना त्याच्यापासून ते बनवलेलं. त्यानंतर हे पूर्ण असं पूर्ण असं टिपिकल आणि ट्रॅडिशनल वाटत होतं. आतमध्ये ऑफिस चेअर असतील की नाही हे तर माहिती नाही, पण आतमध्ये जाऊन आपण ॲटलिस्ट काय आहे हे बघावं याचा मोह मला आवरला नाही. मग काय, पुढे गेलेल्या जिजूंना आणि त्यांच्या मित्राला देखील फोन करून बोलवून घेतलं की आपण इथे देखील चेक करूयात. हा उभा राहिलेला माणूस आणि आतमध्ये एंट्री केल्या केल्या हे अशा आकड्या तिकड्या लटकवलेल्या चेअर्सनीच हे जे आहे ते काहीतरी युनिक आहे हे लगेच जाणवलं. आतमध्ये जाता जाता हे आरशे, त्यानंतर वेगळ्या वेगळ्या युनिक जे पण काही आहेत गोष्टी त्या बघून असं खूप भारी वाटत होतं. आणि त्याच्यावरची प्राईस बघून तर ओ my God असा फील येत होता.
अच्छा, कस्टमाइज Furniture.
आतमध्ये गेल्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे असे युनिक सोफे, त्यानंतर युनिक मिरर्स आणि युनिक टिपॉईज वगैरे पाहून आणि एवढं भारी वाटत होतं की अरे यार, आपल्या घरात पण एक दिवस अशा गोष्टी आपण करू असं होत होतं. इथं आल्या आल्या हा टिपॉय मला खूप जास्त आवडला आणि त्याची प्राईस पण तेवढीच जास्त होती. बघताय तुम्ही किती सुंदर आहे हे सगळं. इथले जे पेंटिंग्स होते, त्यानंतर इवन पिलोज असतील, कुशन कवर्स असतील, त्यानंतर बेडशीट्स असतील, ते सगळीच अशी युनिक आणि असं खूप भारी वाटणार. आणि बघता क्षणी अरे बापरे, हे तर कस्टमाइज आहे हे सगळं लक्षात येत होतं. एक एक गोष्ट बघून आम्ही पुढे पुढे जात होतो, तो तो त्या गोष्टींमधला जो पण रॉयलनेस होता तो लक्षात येत होता त्याच्या किमती बघून. पुढे आल्यानंतर इथे एक हे जे पडदे तुम्ही पाहताय तेही किती सुंदर आहेत ते आता बघा तुम्ही. वाव, जस्ट वाववाली थिंग होती. हा समोरचा जो मिरर दिसतोय त्याची किंमत आहे दोन लाख पन्नास हजार फक्त, अडीच लाखांचा आहे तो. बघताय, बापरे, अरे लोकांची घरं बांधून होतात तेवढ्यामध्ये. पण ठीक आहे, जे अफोर्ड करू शकतात, जे कमवू शकतात ते नक्कीच ते अफोर्ड करू शकतात. पण हे खूप भारी होतं, खरंच खूप भारी होतं. पुढच्या आता इकडचे पेंटिंग्स पण तुम्ही बघताय सगळे असे युनिक आहेत, कबर्डसुद्धा युनिक आहेत आणि Even त्याच्यामधले कप्सपासून सगळ्या गोष्टी युनिक आहेत.
नाही, नको. Thank you.
इथून पुढे आल्यानंतर आम्हाला इकडे एक खूप भारीवाली गोष्ट मला दिसली आणि कदाचित मला जशी आवडली तशी ती तुम्हाला पण आवडेल. या कबर्डची किंमत दीड लाख रुपये आहे. बघताय आता बघा, मला आवडलेली खूप भारीवाली गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे आता.
Wow.
बघा बघा, वेट वेट वेट, दाखवते दाखवते दाखवते. ही तर भारी आहेच, अजून एक भारी जी काळजाच्या जवळची आहे आपल्या गोष्ट, तीही तुम्हाला मी दाखवते. बघितलं?
गणू किती सुंदर आहे.
वाव, श्रीकृष्ण आणि गणपती यांचं मिळून बनवलेलं हे स्टॅच्यू किती सुंदर होतं. इकडे बाहेर आ, बाहेरचा जो आहे तो आउटडोअर पि इकडचा जो होता पार्ट होता. इकडेही खूप साऱ्या अशा जुन्या स्टाईलच्या खुर्च्या, त्यानंतर इकडेही अशा जुन्या स्टाईलच्या खुर्च्या, त्यानंतर वेगवेगळे टेबल. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट मला इथली पण आवडली, इकडे खूप सारी झाडं आणि हा युनिकनेस म्हणजे बापरे, माझ्या डोक्यात एकच होतं, फोटोशूटसाठी कसली भारी जागा आहे राव, पण ते करू देतील का? आणि हा बघा, हा एकदम जुन्या स्टाईलमधून जो झोपाळा असतो असं एकदम वाड्यांमध्ये वगैरे तसा बसून त्याच्यावरती आनंद घेतला, खूप भारी वाटत होतं. बॅक साईडचे जे पण छोटे छोटे जे पण आहेत ते पण खूप युनिक होत्या गोष्टी.
सगळं खूप भारी आहे.
इथून बाहेर आले आणि मग ही लोकं पण इकडे आली बघण्यासाठी. आता हे एवढं सगळं मोठं होतं तर फास्ट फास्ट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते कुठे काय काय आहे. हा मिरर तर तुम्ही बघितलाच होता मगाशी, ही लोकं पण बघत होती. इथे खूप साऱ्या अशा हँडमेड कस्टमाइज ज्वेलरीज, त्यानंतर वेगवेगळ्या स्टाईलमधले गणपतीज आणि बाकी गोष्टी पण होत्या. त्या खूप साऱ्या आवडल्या, पण एकही गोष्ट आपल्या बजेटमध्ये न बसणारी होती. पंधरा पंधरा वीस वीस हजारांच्या पुढे, म्हणजे सॉरी एक एक लाखांच्या पुढे अशा त्याच्या किमती होत्या बऱ्यापैकी. ही मांजर मला पहिले खरीच वाटली, पण ती खोटी होती. इकडे सगळं कलेक्शन होतं ते जसं मी कंटिन्यू तुम्हाला म्हणते की युनिक युनिक युनिक, तर खरंच युनिक कलेक्शन होतं. आणि असू शकतात त्याच्या प्राईस तेवढ्या असायला पण पाहिजेत. खूप मस्त होतं. हा इथलं हे पण मला हे जे पेंटिंग आहे ते पण मला खूप जास्त आवडलं. इकडून आम्ही आतमध्ये आलोत, ज्वेलरीज वगैरे पाहिल्या आणि ज्वेलरी पाहिल्यानंतर ही बघितली तुम्ही जुन्या स्टाईलची भांडी होती. इकडे दुसऱ्या साईडला पण हे आउटडोअरला ओपन होत होतं आणि इकडे पण खूप साऱ्या चेअर आणि जसं आपण गार्डन एरिया बनवतो तर त्या गार्डन एरियामध्ये कशा गोष्टी असायला हव्यात हे सगळं इथे दिसत होतं. आता हा इथे आल्यानंतर मला एक अचानक मांजर दिसली. मला आधी वाटलं स्टॅच्यूच आहे, पण ती पळाल्यानंतर मी पण तिला बघून घाबरले. इथला जो हा शंख होता तोही खूप जास्त आवडला मला. म्हणजे खूप सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी होत्या. आणि हो, हे जे आहे ते काहीतरी त्यांचं नाव I think Sunil Ekbote असं त्या नावानेच आहे. आणि हे तुम्हाला एल्प्रो मॉलकडे जाताना जो आपण काय म्हणू मंदिर जे आहे मोरया गोसावी, तर त्या एरियाला तिथेच आहे हे सगळं. तिथून खाली आल्यानंतर इकडे आम्ही खाली जायला निघालो. वाव, हे किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. सगळीकडे फक्त वाव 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 आणि युनिक युनिक असंच म्हणू शकते, कारण खरंच ते सगळं तसंच आहे. बघ, Wow wow wow, बापरे, ही संदूक क्या होगा इसमें, काश इसमें खजाना होता.
Wow, wow, wow.
<laughs> आणि सगळीकडच्या आरशांमध्ये मी स्वतःला बघून असं हां मी भारी असं वाटत होतं मला. ह्या खुर्च्या पण खूप भारी होत्या आणि ही गणेश मूर्ती पण खूप सुंदर खूप सुंदर होती. यानंतर हे बघितलं झोपलेलं गणू किती सुंदर आहे.
हे सगळं सर कस्टमाइज करतात का हे?
हो.
एक बोटे सर आतमध्ये होते ते तेच होते का?
हो,
टीम वगैरे आहे की तेच?
हा, त्यांची टीम असते.
यार हे खूप ऑसम आहे सगळं, काय सुंदर दिसतंय हे. मी फर्स्ट टाइम एवढं असं छान बघितलं. मस्त. खूप ऑसम आहे. मी खूप जास्त शॉक होती. बाहेर आल्यानंतर कळलं की आतमध्ये जाताना फक्त एक एंट्रीचा दरवाजा होता, तर हे एवढं मोठं हे जे आहे आपण Furniture शॉप्स आजकाल आपण बघतो पूर्ण काचेचे, आणि हे हे कसलं युनिक आणि हे होतं, यांना ॲडव्हर्टाइजमेंटची सुद्धा गरज नाही आहे. त्यानंतर आम्ही दुसरे शॉप्स पाहिले चेअर्स वगैरेसाठी, पण तिथे काही चेअर्स आवडले नाहीत. शेवटी हडपसरमधून एक नंबर होता, डायरेक्टली त्यांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं की आम्हाला चेअर पाहिजे. तिथून आम्ही आलो फूड कोर्टला, कारण बऱ्यापैकी आता एवढं फिरून थोडी भूक लागलेली, घरी अपर्णानं स्वयंपाक बनवलेला, बट सटरफटर काहीतरी खायचं म्हणून आम्ही पाणीपुरी घेतली. बघा या या पाणीपुरी खायला, panipuri is a love.
नवीन वस्तू येणार असली की एक्साइटमेंट असं कधी घरी जाईल असं झालं याला खुर्ची बघायला.
माझ्या एक्साइटमेंट तुला मी व्ह्यूज नाही येऊ देणार.
<laughs>
तुला मसाला डोसा घ्यायचा
लाज वाटायला पाहिजे एक पाणीपुरी खाऊन दोन पुऱ्या घ्यायला.
एक पाणीपुरी घेतो, चार पुऱ्या घेतो.
ऑर्डर केलेली खुर्ची अर्ध्या तासात येणार होती म्हणून मित्र आणि दाजी दोघं पण पुढे गेले आणि आम्ही मात्र इकडे गहू आणि ज्वारी घ्यायला थांबलो. दळण घेऊन लगेच जायचं आणि पटकन गरम गरम भाकरी आणि त्याचबरोबर अपर्णानं बनवलेलं मस्तपैकी चिकनवरती ताव मारायचा हाच प्लॅन होता.
अय्यो, ह्यांची ट्रायल पण चालू झाली का?
ते नाही की अजून बटन झाली
हवा गेम साठी म्हणलं ना गुडे खुर्चीच लॉक करून टाकायची.
काय नाही भेटलं खेळायला आता बस. तेच की खुर्ची गायब करणार मी घरातनं.
शरूनी कसलं केलंय?
टोटल सर उठ.
तुटेल का खरं?
हा.
हा.
हा अगो ही गाडीवर येताना एक पडलं खाली आणि ती मागणं पोरं इकडं की काकू ओ काकू म्हणलं पडू दे माझं पण काकू काकू म्हणू नकोस मागणं.
उठलं का? शरू मज्जा बघितली का? ठीक आहे.
गप्पा म्हणावं माझं त्याच्यात खर्चा पाणी निघतं.
जय अय जय, हे का नाही आणलं तू?
बोल ना.
स्प्राईट का नाही आणली?
त्या येऊन थांबलेलं दहा वेळा फोन आला. आता आणू खाली भेटते
लई तू पाच दिली दिली.
कसं वाटतंय खुर्ची बसून तुम्हाला नव्या? कसं वाटतंय आता?
उतरूच वाटा ना आता.
होय गेले तासभर तो तो काय हल्ला नाही ह्याच्यावर चिकटवल्यासारखा. आता काय झोपणार पण ह्याच्यावरच का? हा हा इथंच
झोपल पाहिजे त्याच्यावरती.
हम्म.
आता काय नव
तशीच घ्यायला पाहिजे ती गेमिंग वाली गेमिंग वाली.
गेमिंग वाले तिला किती महाग आहे त्या श्रीमंतची
बारा तेरा हजारला भेटली.
मस्त आहे खुर्ची.
काहीतरी चाळीस हजाराची.
कितीला बसली आपल्याला?
आता ती नाही, ही साडेचारची चारला बसली.
भारी का भारी.
स्वस्त पडली ना.
काय ग, तुला घ्यायची का असली खुर्ची? छोटी घ्यायची
पेडा ना.
मग काय मग काय
पेढा एक पेढा.
मला खाऊ पाहिजे.
जा ह्या ह्या मामा बरोबर जा, हे देतोय खाऊ.
कुठं?
ते काय जा दुकानला जातोय.
हे शंभर रुपये घे.
ए जा रे, शंभर रुपये घेऊन जावा, सापडलेलं मला.
पैसे घे.
पैसे आहेत त्याच्याकडं, तर मग तू द्यायचं असतं.
माझ्याकडे नाही शकत.
त्याच्याकडेच आहे इथं, त्याच्याकडे आहेत पैसे.
माझ्याकडे आहेत पैसे, जा देतोय खाऊ तुला.
चल.
मी गरीब हो. हा दे चल
ए, माझ्याकडे खायचंय.
गरीब हूँ मैं,
दे चल.
गेलं गेलं.
मुझे ना मत मांगो पैसे.
अरे खुर्चीला गेलं.
खुर्चीला गेलं.
खुर्चीला गेलंय
आता चार दिवस जेवणार नाही तू खुर्ची बसून.
आणि लवकर दे.
अरे खुर्चीला गेलं.
लवकर
बसायचंय का तुला?
तिला बसू दे ना रे.
बबड्या. चिकन केलंय मावना, chicken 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 dinner dinner dinner.
तो झालं का चालू तुझं? फटाफट sir साईडला.
अरे करणार आता ती बघती, तिला बसू दे ना.
बस बस की.
दे की लवकर.
तिला बसायचं नाही, पैसे पाहिजेत.
खाली घे, खाली घे. मग तुला खाली घेतो.
कोणी मारलं तुला? दीदीने मारलं, दीदीने मारलं, दीदीने दीदीने मारलं.
मला मला
काकाने मारलंय का?
मारलं मारले का?
कुणी मारलंय तुला?
हारलेला.
काका मारलं सांगतो.
चला जेवायला, चला जेवायला, चला. गारूला या सोडून, गारूला सोडून या, गारूला सोडून या.
उतरा उतरा, चला उतरा.
गारू हा, गारूला नाही खायचं हे काय,
उतर की आता, सोडा तिला पण.
तिला नाही सोड, तिला पण खाल्लाय.
गारूला नाही खायचं बाबू, गारू हे खात नाही, गारू खात नाही, गारूची मम्मा ओरडल.
ते नाही खात, ते नाही खात. असं नसतं करायचं काय.
आमची जेवणं वगैरे झाली आणि शरण्याच्या खोकल्यासाठी आईनं केल सांगितलेलं हे उकडलेलं अंड तिला खायला घातलं आणि आम्ही घरी आलो.
बघ बघू इकडे, इकडे बघू. मम्माचा स्टोल, मम्माची टोपी, मम्माचं जॅकेट, कसलं गोंडच दिसतंय ग. हं? कसलं गोड दिसतंय. आता पण गोड दिसतंय. थांब मी काढते. थंडी वाजली नाही येताना मावच्या इथून?
हं?
थंडी वाजली येताना?
हा.
गोड दिसतेस.
स्वामी आजोबा, आज आम्ही काय काय केलं? आज आम्ही उद्या आम्हाला सुट्टी आहे. उद्या आम्ही जाणार टेम्पोलिन पार्कला.
काय म्हणतात आजोबा?
जावा म्हणते.
होय, चला चला झोपायला चला.
स्वामी आजोबा, आम्ही तुमची पूजा करून जातो.
हम्म गुड नाईट म्हणा आजोबांना, चला.
गुड नाईट आजोबा, बाय बाय.
काय करते, काय करते? हम्म चला.
स्वामी आजोबा, तुमच्या पायाला काय लागलंय?
काय नाही लागलं, चला. ते पूजा करताना लावलेलं असेल मी. चल.
लावलं.
Good night, good night.
नाही.
मला तू
तुला मी.
लाईक करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद. लाईक करेंगे, फॉलो की सब्सक्राइब करेंगे.
Good night. Thank you so much for watching. <laughs>
धन्यवाद.